अध्याय 31. लक्षतीर्थ, अश्वतीर्थ, विशाल तीर्थ. दक्षिण मानसात जसे कोटीतीर्थ श्रेष्ठ, तसे उत्तर मानसात लक्षेश्वराचा निवास असलेले लक्षतीर्थ श्रेष्ठ आहे. या तीर्थाचे विमुक्त तीर्थ असे पूर्वीचे नाव होते. जगन्मातेने या ठिकाणी एक लक्ष दैत्यांचा वध केला व त्यांना मुक्त केले व दैत्यांच्याच अंतिम इच्छेनुसार त्यास लक्षतीर्थ असे नाव दिले. लक्षतीर्थात जो स्नान करून लक्षेश्वराचे पूजन करेल त्याला लक्षतीर्थातील स्नानांचे पुण्य प्राप्त होईल. अगस्त्य आणि लोपामुद्रा यांनी लक्षतीर्थी स्नान केले व लक्षेश्वराचे दर्शन घेतले. सूत सांगतात, पुढे कांतेसह अगस्ती मुनी अश्वतीर्थावर गेले. अश्वतीर्थावर गेल्यावर अगस्ती मुनी अश्वतीर्थाचे महात्म्य कथन करू लागले. कांते, पूर्वी माकुट तीर्थ असे या तीर्थाचे नाव होते. कल्पांतरी सुशर्मा नावाचा ब्रह्मचारी द्विजकरवीर नगरीत राहत असे. तो वेदवेदांगे जाणणारा तत्वज्ञ होता. मिताहारी आणि सदाचारी असा तो ब्राह्मण होता. त्याचा एक अश्व होता. त्यावर बसून तो तीर्थयात्रा करण्यासाठी निघाला. तीर्थयात्रा करीत करीत तो भोगेश्वराजवळ आला. त्याचा अश्व तहानेने व्याकुळ झाला. सुशर्म्याने घोड्याला पाणी पाजण्यासाठी त्या तीर्थावर नेले. घोड्याने त्या तीर्थातील पाणी पिताच त्याचे प्राणोत्क्रमण झाले. त्या घोड्याने दिव्य देह धारण केला आणि विमानात बसून स्वर्गलोकात गेला. ब्राह्मण अतीव दुःखी झाला. त्याने निरशन व्रत धरले, तपश्चर्या केली व त्यालाही तेथेच मृत्यू येऊन मुक्ती प्राप्त झाली. अश्वाला सद्गती प्राप्त झालेली पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी माकुट तीर्थ हे नाव बदलून अश्वतीर्थ हे नाव ठेवले. त्या ठिकाणी अश्वेश्वराची प्रतिष्ठापना केली. या ठिकाणी स्नान करून अश्वेश्वराचे पूजन केल्यास शिवलोकाची प्राप्ती होते. या ठिकाणी अगस्ती मुनींनी स्नान व पूजन केले. पुढे ज्या ठिकाणी स्त्रींचे स्वयंपाकघर होते त्या ठिकाणी म्हणजेच विशाल तीर्थावर मुनी आले. या तीर्थाचा महिमा पत्नीस कथन करू लागले. पूर्वी कोल्हासूर नावाचा एक राक्षस होता. त्याला विशाल नावाचा एक महाशक्तिशाली पुत्र होता. त्याने इंद्रादी सर्व देवांना युद्धामध्ये पराभूत केले. देव ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेव आणि देव विष्णूला शरण गेले. विष्णूच्या नेतृत्वाखाली सर्व देवांनी विशाल दैत्याशी युद्ध आरंभले. विष्णूने विशालाच्या छातीवर मुष्टी प्रहार केला. तो उताना पडला. त्याच्या सर्वांगावर देव उभे राहिले. मृत्यू अटळ झाला. मृत्यूपूर्वी त्याने देवांजवळ वरदान मागितले.
माझ्या देहावर तीर्थ आणि लिंग यांची निर्मिती व्हावी. या ठिकाणी पिंडदान करणाऱ्यास मुक्ती मिळावी. अमावस्येच्या दिवशीच तुम्ही माझा वध करत आहात, म्हणून या दिवशी स्नानादी विधी करणाऱ्यास सद्गती प्राप्त व्हावी. देवांनी त्यास वरदान दिले. म्हणूनच महालक्ष्मीचे स्वयंपाकघर विशाल तीर्थ म्हणून प्रदान करण्यात आले. पुढे अगस्तींनी सर्वेश्वराला नमन केले. तेथून ते गौतमी नदीकडे निघाले. गौतमी ज्या ठिकाणी पंचगंगेस येऊन मिळते, ज्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर आहे, त्याचे त्यांनी दर्शन घेतले.